नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. आषाढी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या याची माहिती आपल्यासोबत शेअर करते. आषाढ महिन्यातील अमावस्येला दिव्यांची अवस असं देखील म्हणतात. अमावस्या म्हणजे चंद्रप्रकाश नसलेला दिवस, अंधारी रात्र. या दिवशी दिव्यांची पूजा करणं योग्यच आहे. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये ही आषाढी अमावस्या, आषाढ महिन्यामधली ही अमावस्या तीन ऑगस्टला तीन वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होते आणि चार ऑगस्टला जी दर्श अमावस्या आहे ती संध्याकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी संपते. आणि या दर्श अमावस्येला म्हणजे चार ऑगस्टला दीपपूजन हे पहाटे सूर्य उगवायच्या आधी किंवा संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर या दिव्यांची पूजा करायची असते. तर या दीप अमावस्येलाच काही जण गटारी अमावस्या म्हणतात, पण हे असं करून आपणच आपल्या धर्माचं हसं करतो. मुळात गटर हा शब्दच इंग्रजी आहे आणि गटर म्हणजे जो घाण वाहून नेतो किंवा घाण वाहून नेणारी जी यंत्रणा आहे तिला गटर म्हटलं जातं. मुळात तो इंग्रजी असल्यामुळे तो आपल्यात नाही. आणि भारतामध्ये जे सण आहेत, आपले धर्माचे जे सण आहेत, ते सण आपल्या धर्माचे पावित्र्याचे अधिष्ठान असलेले असतात. स्थल, काल, परिस्थितीशी त्यांचा प्रगाढ असा संबंध असतो. आपल्या आरोग्याशी सुद्धा त्यांचा संबंध असतो. पूर्वी आषाढ ह्या महिन्यामध्ये तीव्र पाऊस पडायचा असा तो कालावधी असायचा आणि त्यामुळे अन्नधान्य हे कमी पडायचं. त्या काळात पाऊस खूप असायचा आणि त्यामुळे शेतात जायला अडचणी वगैरे असायच्या, अन्नधान्य हे कमी असायचं. आणि श्रावणाच्या पूर्वी आणि श्रावणानंतर भयंकर अशा पावसामुळे उपवासासारखी स्थिती असायची. पावसाळी पाण्याने रोगराईसुद्धा पसरण्याची शक्यता असायची. त्यामुळे ते टाळण्यासाठी उपोषणाचा म्हणजे उपवास करण्याचा वैद्यकीय सल्ला धार्मिक आधार देऊन द्यायचे, सांगायचे. तर हा चार महिन्यासाठी तो लागू केला गेला असायचा. त्यालाच आपण चातुर्मास म्हणतो. फक्त या चातुर्मासाला आपण देवाचं नाव दिलं. थोडक्यात काय तर उपोषण म्हणजे गताहार, गताहार म्हणजे गेलेला आहार म्हणजे जेवण. गताहार प्रारंभ हा आषाढी अमावस्येपासून होतो, म्हणून गताहारी अमावस्या म्हटलं जातं, गटारी नाही. तर चातुर्मासाची सुरुवात देखील होते. त्यावेळा कोणी कोणी हे एकभुक्त राहून जेवण वगैरे म्हणजे एक वेळचं जेवण करतात आणि ते संकल्प वगैरे जे केले जातात चातुर्मासाचे, ते दिव्यांची साक्ष ठेवून, दिव्याला साक्ष ठेवून संकल्प केले जातात. म्हणून सुद्धा या दिवशी दीपपूजन हे केलं जातं आषाढी अमावस्येला.
दिवाळीच्या अमावस्येला केलेल्या लक्ष्मीपूजनापेक्षा आषाढी अमावस्येला केलेल्या लक्ष्मीपूजनाचं महत्त्व हे अधिक असतं, जास्त असतं. दीप स्वरूपातील दीपलक्ष्मीचं पूजन कसं करायचं, तर या दिवशी घरातील सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ करायचे, त्यात कापसाची वात घालायची, त्यात गोडे तेल घातलं तर उत्तमच आहे. आणि याशिवाय पाच कणकेचे दिवे गूळ घालून करायचे आणि जशी देवांची पूजा करतो तशी या दिव्यांची पूजा करायची. त्याला हळदी कुंकू फुलं अक्षदा वाहायचे, उदबत्ती ओवाळायची आणि मग या दिव्यांनी आपल्याला बाकीचे जे दिवे आहेत घरातील ते दिवे प प्रज्वलित करायचे, लावून घ्यायचे आणि मग त्या दिव्यांची देखील पूजा करायची, हळदी कुंकू फूल अक्षदा वाहून. लाह्या गूळ खोबरे याचा नैवेद्य दाखवायचा किंवा आपल्या पेढ्यांचा नैवेद्य दाखवायचा आणि मग या दिव्यांनी या कणकेच्या दिव्यांना ओवाळायचे. आणि हे पूजन करताना घरातील सगळे मंडळी असली तर जास्त उत्तम आहे आणि सगळ्यांनी त्याचं पूजन करायचं, दिव्यांना नमस्कार करायचा आणि मंत्र म्हणायचा. तो मंत्र मी म्हणते, दीप सूर्य अग्नी रूपस्य तेजसा तेज उत्तमम गृहाण मत्कृता पूजा सर्व काम प्रदो भव. म्हणजे हे दीपदेवते, तुम्ही सूर्य अग्नी सूर्य आणि अग्नीचे प्रतिरूप आहात. सूर्य आणि अग्नी समान तुमचं तेज आहे. माझ्या घरात मी तुमची पूजा करते, तुम्ही मला प्रसन्न होऊन माझी सर्व कामं यशस्वी होतील असा आशीर्वाद द्या आणि माझं जीवन उज्ज्वल करा. हा मंत्र तुम्ही अकरा वेळा म्हणा किंवा एकशे आठ वेळा म्हटलं तरीसुद्धा उत्तम आहे. आणि हे पूजन, दीपपूजन या दिवशी करावं आणि हा मंत्र म्हणावा तर दीर्घ आयुष्यसुद्धा आपल्याला त्या दिवशी मिळतं असतं. आणि या दिवशी बरेच मंडळी मांसाहार करतात, पण ही गोष्ट चुकीची आहे. आणि तर ही प्रथा कशी पडली असेल तर ग्रामीण भागामध्ये पूर्वी जे नाले असायचे, ओढे असायचे, त्यात घाण वाहून नेली जाई घाण वाहून जायची आणि या दिवशी काही अतृप्त देवता त्या ठिकाणी स्थापन केलेल्या असायच्या, त्यांना तो मांसाहार चालायचा. अर्थात माणसाने हे सर्व स्वतःसाठी, स्वतःच्या आनंदासाठी हे उद्योग केलेले आहेत. मुळात दीपपूजन आणि गताहार हे शास्त्रशुद्ध असून त्याला विज्ञानानेही मान्यता दिलेली आहे. आणि काळ बदलला, गताहारीची गटारी झाली, माणसं मात्र आपण तीच आहोत, आपला धर्मही तोच सनातनी आहे. पूर्वी लाईटचे दिवे नव्हते, कंदील, पणत्या, मातीचे दिवे असे होते. मंदिरांमध्ये दीपमाळ असायची, ती आजही आहे काही काही पुष्कळ मंदिरांमध्ये. तर ह्या तेलवात असणाऱ्या दिव्यांचं महत्त्व, पावित्र्य वेगळं आहे आणि आता लाईट आलेली आहे तर या लाईटांचं महत्त्वसुद्धा वेगळं आहे, त्यांचं कार्यही वेगळं आहे. दोन्ही दिव्यांचं कार्य आणि महत्त्व हे चांगलं आहे, वेगळं आहे.
पूर्वीचे दिवे आणि आताचेही लाईटचे दिवे, मातीचे हे दिवे सगळे जे आहेत त्यांनी आपलं मानवी जीवन हे खूप भारावून टाकलेलं आहे, आपल्यावरती उपकारच केलेले आहेत आणि त्या उपकाराची फेड आपण कृतज्ञतेनेच करतो आणि म्हणून या दिवशी दिव्यांचं पूजन हे करायचं आहे. तर हे दिव्यांचं पूजन चार ऑगस्टला सकाळी पहाटे किंवा संध्याकाळी या दिव्यांचं पूजन करावं. अमावस्या ही लक्ष्मीपूजनाची सुद्धा तिथी मानली जाते, पितरांची सुद्धा ही अमावस्या तिथी मानली जाते. त्यामुळे वाईट गोष्टी करून तो दिवस भ्रष्ट करू नये. सायंकाळी देवाजवळ समई लावावी, देवाला आणि मोठ्यांना नमस्कार करावा आणि दिव्याला नमस्कार करावा आणि म्हणावं, शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. Please like, share, subscribe Niralimay channel. Thank you. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.